नमस्कार. आज दिनांक 5/8/2024, वार सोमवार, K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी प्रथमतः माझ्या सर्व शेतकरी बांधवांना या श्रावणाचा आज शुभारंभ, श्रावणी सोमवारच्या मनापासून शुभेच्छा देतो. हा महिना आपला खूप पवित्र असतो. आपण सर्वच जण उपवास धरतो आणि अशा या पवित्र महिन्याच्या मनापासून आपणाला शुभेच्छा देताना मलाही आनंद होतो की आपण सर्वच मंडळी हे K. D. Choudhary उद्योग समूहाशी अनेक वर्ष जोडलेले आहात आणि या चॅनलवर आपण नेहमीच सतर्क असतो. आपण इतर दुसऱ्या व्हिडिओ पाहत नाही, पण जो खरा शेतकरी डाळिंबाचा आहे तो दररोज जर आमची K. D. चौधरींची यूट्यूब चॅनलवर पाहत असेल तर निलावाची व्हिडिओ पाहतो, सद्यस्थितीची व्हिडिओ पाहतो आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचं हितगुज केलेलं पाहतो. आणि ते मला असं वाटतं की आपलं होणारं नुकसान हे टाळण्यासाठी नक्कीच चांगलं असतं. मी आज शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मी जुलै महिन्यामध्ये आम्ही सांगितलं होतं की जसा ऑगस्ट महिना डोकावेल तसे रेट हे वाढते राहतील आणि त्याप्रमाणे आता सगळीकडे जाणवायला लागले. आज बऱ्यापैकी सर्व भागात पाऊस असताना, म्हणजे विक्रीच्या ठिकाणी पाहतोय आपण पाऊस आहे किंवा पुणे, मुंबई किंवा Nashik आज या ठिकाणचं जर पाहिलं तर गोवा या पाऊस भयंकर पाऊस चाललेला आहे. परंतु आपल्या काही भागात पाऊस जरी नसेल पण जरी तुरळक पाऊस आला तर त्याचा लाल पुरळ आणि बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याकडे जास्त जाणवतोय आणि त्यामुळे शेतकरी बांधवांचं नुकसान होतंय. मागच्या महिन्यात सांगितल्याप्रमाणे ऑगस्ट महिन्यामध्ये आता रेट वाढायला लागलेले आहेत. रेट वाढाय एवढे लागलेले आहेत की मी मागच्या महिन्यामध्ये सांगितलं होतं लवकरच आपल्याला 175-200 रुपयाचा ॲव्हरेजचे रेट पाहायला भेटतील. 175-200 रुपये तर पुण्यात आज ॲव्हरेज पडतंय त्या क्वालिटीच्या मालाचं. परंतु काल नगर जिल्ह्यात राहुरी तालुक्यामध्ये माझ्या एका सन्माननीय शेतकऱ्यानं जाग्यावरती 211 रुपयाने बाग घेतली. आणि ज्यावेळेस त्या शेतकऱ्यांनी मला विचारलं की शेठ हे योग्य, तर मी नक्कीच सांगितलं ही योग्य आहे. मी माझ्या फायद्यासाठी तुम्हाला मार्केटला बोलावणार नाही. तुम्हाला 211 रुपये रेट जो मिळाला तो योग्यच आहे आणि तो जाग्यावर घेणारा ग्राहकसुद्धा त्या तोलामोलाचा असेल तर रेट चांगलाच देणार आहे. सगळेच जाग्यावरचे ग्राहक खराब नाही आहेत, पण काही ग्राहक आपला फायदा घेण्यासाठी जर जागेवर येत असेल तर अशा ग्राहकापासून आपण मार्केटिंगची थोडीशी माहिती घेऊन मग व्यवहाराची करायचा का नाही करायची त्याची माहिती घेतली पाहिजे. आणि मग आज 211 रुपयाचा रेट आपल्याला दिसतोय. पाऊस उघडल्याच्या नंतर जाग्यावर सुद्धा 250 रुपयाचे रेट आपल्याला लवकर दिसतील आणि मार्केटमध्ये सुद्धा 200-250 रुपयाचं ॲव्हरेज हेच त्या दृष्टिकोनातून आपल्याला पाहायला भेटेल. कारण आज ऑगस्ट महिना आणि पुढचा सप्टेंबर महिना या महिन्यात जर आपण पाहिलं तर माल शॉर्टेज होणार आहे. आणि शॉर्टेजची कारणं मी वेळोवेळी आपल्या निदर्शनास या आणून देतो की 40% बागा ह्या तेलाने उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि त्याच्या अगोदर पाण्याची कमतरता ही सगळीकडे होती आणि त्यानंतर लाल पुरळ आणि लाल पुरळच्या नंतर जर आपण पाहिलं तर मालाला आलेले डाग, त्याच्यामुळं मालाची कमतरता होणार आहे. ज्यांचा माल अगदी चांगला असेल त्यांनी वेरूळ वेरूळ काढावा, हेही मी नम्र आवाहन करेल. पुण्यामध्ये ज्या क्वालिटीचे रेट, मालाचे रेट मिळत आहेत ते महाराष्ट्रात कुठंच मिळणार नाही. मी आवर्जून सांगितलं असताना त्या ठिकाणची आवक ही चांगल्या मालाची नक्कीच वाढते, परंतु मीडियम माल असतील आणि हलके माल असतील तर त्याच्या महाराष्ट्रात सगळीकडे सारखे रेट आहेत. त्यामध्ये Nashik, पुणे आणि Indapur या तिन्ही मार्केटमध्ये रेट हे आपल्याला त्याच तुलनेत योग्य भेटणार आहेत. म्हणून आपल्याला ज्यांनाही उत्तर महाराष्ट्रातल्या माझ्या शेतकरी बांधवांना, ज्यांना संभाजीनगर असेल, बुलढाणा असेल, धुळे असेल, बीड असेल, नगर असेल आणि Nashik जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना K D Choudhari FruitX हे मार्केट Nashik हे आपल्यासाठी चांगल्या सोयीसुविधाने त्या ठिकाणी सज्ज आहे, त्या ठिकाणचा फायदा घ्या. आणि आज मी इंदापूरला या ठिकाणी आलेलो असताना इथला वर्ग, शेतकरी वर्ग समाधानी आहे की जो जाग्यात येत होता, इतर मार्केटला जात होता आणि इथला जवळजवळ शेतकरी हा स्वतः माल स्वतःच्या गाडीत आणणारा जास्त आहे. बऱ्यापैकी जर पाहिलं तर गाडीवाला हा त्याचं कमिशन ज्या ठिकाणी मिळतो त्या ठिकाणी गाडी घेऊन जातो, परंतु इथला शेतकरी हा हुशार आहे, थोड्या त्याच्या स्वतःच्या वाहनामध्ये जास्त आणणारा शेतकरी वर्ग आहे. आणि म्हणून ज्यांचीही गाडी बाहेर जात असेल तर त्यांनी एकदा इंदापूरकडे गाडी वळवा. आजूबाजूची जर मार्केट ह्या साईडची पश्चिम महाराष्ट्रातली मार्केटमध्ये कुठं जात असाल तर, आणि एकदा मोकळे येऊन पाहणी करा. आणि मला असं वाटतंय की आपल्याला या तिन्ही ठिकाणच्या ज्या व्यवस्था आमच्याकडनं मिळतात त्या चांगल्या मिळतील आणि येणारा काळ हा आपल्यासाठी नक्की चांगला असेल. कालच मी पुण्यामध्ये ज्यावेळेस विक्रीला होतो त्यावेळेस 100, 105, 110 रुपये गोटी या रेटनी माल विक्री करत असताना 240 रुपयापर्यंतचा ॲव्हरेज आणि 175 रुपयापर्यंतच्या ॲव्हरेज त्या ठिकाणी पाहायला भेटलं. माल कमी जास्त येतात, हलके भारी, त्यावेळेस त्या त्या दिवसाचं ॲव्हरेज असतं, पण ॲव्हरेजली रेट हा वाढता आहे. म्हणून जाग्यावर देताना 4 वेळा विचार करा. कालचा सौदा 211 रुपयांनी झालेला आहे. तुमचा त्या क्वालिटीचा माल असेल तर नक्कीच 200 रुपयाच्या वर आज जाग्यावर रेट मिळाले पाहिजेत ही भावना ठेवा, नाही तर मार्केटिंगमध्ये एकदा मोकळं या आणि निर्णय घ्या. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.